नमस्कार, नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत करते. आजचा व्हिडिओ खास करून महिलांसाठी खूप उपयोगात येणार आहे. तर बघा, आज आपण फक्त एका ब्लाऊज पीसला या ठिकाणी एक बांगडी लावणार आहोत आणि अगदी सोप्या पद्धतीने आपल्याला खूप उपयोगात येणारी अशी एक वस्तू तयार करणार आहोत, ज्यासाठी आपण ब्लाऊज पीसला कुठेच कट करणार नाही आहे किंवा शिवण्याची देखील गरज नाही. अगदी सोपी पद्धत आहे, नक्की बघा. आणि या ठिकाणी आपल्याला जे ओटी भरणसाठी आपण ब्लाऊज पीस देतो, एखादं ओटी भरण जर आपल्याकडे काही प्रोग्राम असला तर महिलेची ओटी भरतो आणि त्यावेळेस आपल्याला हे ब्लाऊज पीस आलेले असतात किंवा आपण दुसऱ्याला देत असतो, तर तोच ब्लाऊज पीस आपल्याला या ठिकाणी घ्यायचा आहे आणि त्या ब्लाऊज पीसला आपल्याला एक काचेची बांगडी असते ती या ठिकाणी लावायची आहे. न शिवता न कट करता वस्तू तयार करणार आहोत, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास आपल्या मित्रपरिवारास व्हिडिओ नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांचा देखील या ठिकाणी भरपूर मोठा फायदा होऊ शकेल. तर बघा, या ठिकाणी आपल्याला लागणार आहे ब्लाऊज पीस. तुम्ही कुठल्याही रंगाचे किंवा कुठलेही साधे असे ब्लाऊज पीस घेऊ शकतात. माझ्याकडे काही वेगवेगळ्या रंगाचे जे ब्लाऊज पीस होते ते मी या ठिकाणी घेतलेले आहे. आणि बघा, व्यवस्थित ब्लाऊज पीसला मी या ठिकाणी फोल्डिंग करणार आहे. तुम्हाला व्यवस्थित स्टेप बाय स्टेप जर सर्व तुम्ही फोल्डिंग बघितली ब्लाऊज पीसची तरच तुम्हाला व्हिडिओ व्यवस्थित समजेल. त्यामुळे व्यवस्थित स्किप न करता तुम्हाला सर्व गोष्टी व्यवस्थित फॉलो करायच्या आहे. आणि आपल्या घरामध्ये भरपूर असे प्रोग्राम असतात महिलांसाठी, म्हणजे सुवासिनी आपण जेवू वगैरे घालतो त्यावेळेस त्यांची ओटी भरण करत असतो किंवा लगन सराईमध्ये देखील आपण भरपूर प्रकारचे ओटी भरण करत असतो, तर त्यावेळेस देखील तुम्ही ही ट्रिक वापरू शकता. तर बघा, व्यवस्थित अशा पद्धतीने आपल्याला ब्लाऊज पीसची फोल्डिंग करून घ्यायची आहे. ज्या पद्धतीने असा एक चौकोनी आकार ब्लाऊज पीसचा तयार व्हायला हवा, सेम त्याच पद्धतीची ही फोल्डिंग तयार करून घ्यायची आहे. आणि बघा, व्हिडिओमध्ये जसं दिसतंय अशाच प्रकारची तुम्हाला ब्लाऊज पीसला फोल्ड करायचं आहे. जर तुमच्या घरामध्ये एखादी नवीन नवरी जर येणार असेल आणि तिची ओटी भरण जर तुम्हाला करायची असेल त्यावेळेस देखील तुम्ही ही ट्रिक वापरू शकतात किंवा तुमच्याकडे हळदी कुंकवाचा कार्यक्रम असेल त्यावेळेस देखील ही ट्रिक तुम्ही नक्कीच ट्राय करू शकतात. लग्नामध्ये आपण काही महिलांच्या ओट्या भरतो त्यावेळेस देखील तुम्ही अशा प्रकारची ट्रिक वापरू शकतात, जी की दिसायला खूप वेगळी, बनवायला खूप सोपी आहे आणि दिसायला देखील इतकी युनिक आहे की सर्वांना बघून आनंद देखील वाटेल. त्यासाठी आपल्याला घ्यायचा आहे ब्लाऊज पीस आणि बघा, अतिशय सोप्या पद्धतीने आपण याची घडी तयार करणार आहोत. पण त्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण मी तुमच्यासाठी रोज नवनवीन भरपूर असे युजफुल व्हिडिओ घेऊन येत असते, जे की तुमच्या भरपूर कामाचे देखील असतात. तर बघा, अशा प्रकारे आपल्याला ट्रँगल तयार करून घ्यायचा आहे. जो सेंटर आहे ब्लाऊज पीसचा त्या ठिकाणी हा ट्रँगल मी तयार केलेला आहे. समोरील जो भाग आहे त्या देखील भागामध्ये आपल्याला अशाच प्रकारचा ट्रँगल तयार करून घ्यायचा आहे. पण त्या अगोदर तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते देखील मला कमेंट्स करून नक्की कळवा, जेणेकरून मला कळेल की माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला ते, आणि त्यानंतर मला तुमचे आभार देखील मानता येईल आणि आपली एक छोटीशी ओळख देखील होईल. तर बघा, दोघंही जे बाजू आहे त्या व्यवस्थित अशा प्रकारे मी फोल्ड करून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला लागणार आहे बांगड्या, ज्या की आपण प्रत्येक सुवासिनीला देतच असतो आणि दिल्याच पाहिजे, खूप शुभ असतं. तर बघा, अशा प्रकारे आपल्याला काचेची बांगडी जी असते ती घ्यायची आहे. तुम्ही या ठिकाणी 2 बांगड्या देऊ शकतात, 3 देऊ शकतात, तुम्हाला जेवढ्या हव्या तेवढ्या तुम्ही बांगड्या देऊ शकतात. आता बघा, मी या ठिकाणी एक एकच बांगडी लावून दाखवत आहे. तुम्हाला जेवढ्या बांगड्या द्यायच्या आहे त्या तुम्ही या ठिकाणी वापरू शकतात. मी या ठिकाणी एक एक काचेची बांगडी घेणार आहे आणि ह्या काचेच्या बांगडीला आपल्याला या ब्लाऊज पीसला अटॅच करायचं आहे, ते पण अगदी सोप्या पद्धतीने, काहीच अवघड नाही आहे. तर बघा, मी या ठिकाणी 2 बांगड्या घेतलेल्या आहे आणि जो ट्रायंगलचा जो भाग आपण तयार केला होता त्या ठिकाणी आपल्याला ही बांगडी लावायची आहे. एका वेळेस तुम्ही 2 बांगड्या लावल्या तरीही चालेल, 3 लावल्या तरीही चालेल किंवा अशी सिंगल लावली तरीही चालेल, तुमच्या मर्जीनुसार तुम्ही ह्या बांगड्या लावू शकतात. तर बघा, या ठिकाणी मी एक बांगडी घेतलेली आहे आणि अशा प्रकारे आपल्याला काटेपिनच्या मदतीने याला फिक्स करायचं आहे. समजा तुम्हाला वाटत असेल काटेपिन टोचेल तर तुम्ही चिकटपट्टीने देखील याला पॅक केलं तरीही चालेल, अगदी आरामात हे पॅक होईल. तर बघा, एक साईड मी पॅक केलेली आहे, सेम दुसऱ्या साईडने देखील आपल्याला एक बांगडी घ्यायची आहे आणि ती देखील अशा पद्धतीने काटेपिनच्या मदतीने व्यवस्थित पॅक करायची आहे. अगदी सोपी पद्धत आहे, कुणालाही जमेल इतकं सोपं आहे, परंतु दिसायला एवढी युनिक ही ट्रिक तुमच्या कामी येणार आहे. तर बघा, अगदी नवीन पद्धतीने हे तयार केलेलं आहे, त्यामुळे शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास मित्रपरिवारास शेअर करायला विसरू नका. तर बघा, दोघंही ज्या बांगड्या आहे ती मी अटॅच केलेलं आहे अशा पद्धतीने. आता बघा, याचा वापर कसा करायचा ते बघूया. आता आपण बऱ्याच महिलांना ओटी भरण देतो, त्यामध्ये हळदी कुंकू आणि तांदूळ जे असतात ते देखील आपण देतो किंवा एखादा कुंकवाचा करंडा वगैरे किंवा विड्याचं पान वगैरे आपण देत असतो. तर बघा, ज्या पण तुम्हाला काही वस्तू द्यायच्या आहे त्या तुम्ही जो आतला भाग आहे त्यामध्ये व्यवस्थित अशा प्रकारे ठेवू शकतात. पुडीमध्ये पॅक करून देखील ठेवलं तरीही चालेल. आणि बघा, मी या ठिकाणी तुम्हाला हे सर्व ठेवून देखील दाखवत आहे. तर बघा, व्यवस्थित हा जो मधला जो भाग आहे त्यामध्ये आपल्याला हे ठेवायचं आहे आणि रिझल्ट बघा अगदी तुमच्या समोर आहे. व्यवस्थित हे ठेवल्यानंतर असा काही आपल्या आणि त्यानंतर बघा, आपण जेवढं पण काही सामान आपल्याला द्यायचं असतं, म्हणजे हळदी कुंकवाच्या पुड्या तुम्ही या ठिकाणी तयार करून ठेवू शकतात किंवा असा काही छोटासा करंडा असेल तो देखील तुम्ही यामध्ये ठेवू शकतात. तांदळाची पुडी देखील भरून त्यामध्ये ठेवू शकतात. आणि बघा, रिझल्ट अगदी तुमच्या समोर आहे. अगदी सोप्या पद्धतीने आपण ही ब्लाऊज पीसपासून ओटी भरण देण्यासाठी अतिशय सोप्या पद्धतीची एक छोटूशी पर्स या ठिकाणी तयार केलेली आहे. आणि जो सेंटर आहे बघा, त्या ठिकाणी चिकटपट्टी लावून तुम्ही या ठिकाणी एखादं ओरिजिनल फूल देखील अटॅच करू शकतात आणि जे की दिसायला खूप सुंदर दिसतं. रिझल्ट अगदी तुमच्या समोर आहे, कुणाचाच विश्वास बसणार नाही की तुम्ही हे न कट करता किंवा न शिवता फक्त जो ओटी भरणचा ब्लाऊज पीस आहे त्यापासून तयार केलेला आहे. अगदी सोप्या पद्धतीने तयार केलेला आहे. आतमध्ये ज्या वस्तू आहे त्या देखील आपण अगदी आरामात ठेवू शकतो. आणि रिझल्ट बघा, दिसायला तर एवढं सुंदर दिसतंय की माझासुद्धा सुरुवातीला विश्वास बसला नाही की मी इतकं छान हे तयार केलेलं आहे. एक बांगडी तुम्हाला फक्त या ठिकाणी लावायची आहे आणि जेवढ्या तुम्हाला बांगड्या द्यायच्या आहे, 6 बांगड्या जर द्यायच्या असेल तर एका एका साईडला तुम्ही 3-3 बांगड्या देखील लावू शकतात. 2-2 द्यायच्या असेल तर तुम्ही या ठिकाणी 2 या साईडला आणि 2 त्या साईडला देखील लावू शकतात. आणि तुमच्या काकूला, आत्याला, मामीला हा व्हिडिओ नक्की पाठवा, जेणेकरून त्यांच्या देखील घरामध्ये एखादा काही प्रोग्राम असेल किंवा एखाद्या सुवासिनीचा काही प्रोग्राम ठेवलेला असेल, नवीन नवरी जर त्यांच्या घरामध्ये येणार असेल तर तिची ओटी भरण करण्यासाठी त्या ही ट्रिक नक्की ट्राय करतील. आणि बघा, अतिशय सोप्या पद्धतीने आपण हे या ठिकाणी तयार केलेलं आहे. न कुठला खर्च करता किंवा न कुठली मेहनत घेता हे तयार होतं, त्यामुळे नक्की ट्राय करून बघा. आणि तुम्हाला हा व्हिडिओ थोडा जर युजफुल वाटला असेल, आवडला असेल तर एक छोटासा लाईक नक्की करा, कारण तुमच्या एका लाईकमुळे मला खूप जास्त मोटिवेशन मिळत असतं. आणि बघा, त्यानंतर मी माझ्याकडे अजून वेगळ्या रंगाचे जे ब्लाऊज पीस होते त्याचा देखील या ठिकाणी सेम याच पद्धतीच्या ज्या छोट्यावाल्या पर्स आहे त्या अशा पद्धतीने तयार करून घेतलेल्या आहे, ज्या की खूप सुंदर दिसत आहे आणि तुम्हाला देखील नक्की आवडले असेल. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे खाली एका छोट्याशा कमेंट्समध्ये मला नक्की कळवा आणि असेच नवनवीन प्रकारचे व्हिडिओ बघत राहा, कारण मी चॅनलवरती भरपूर असे रोज नवनवीन युजफुल आयडिया तुमच्यासोबत घेऊन येत असते, त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि अशा प्रकारची जी ओटी भरणची जी छोटीशी बॅग आहे ते देखील ब्लाऊज पीसपासून नक्की तयार करा. व्हिडिओ आवडल्यास मित्रपरिवारास व्हिडिओ शेअर करायला अजिबात विसरू नका. आणि बघा, अगदी सोप्या पद्धतीने मी या ठिकाणी वेगवेगळ्या रंगाचे जे ब्लाऊज पीस आहे ते या ठिकाणी तयार केलेले आहे. आता तुम्ही तुमच्या घरामध्ये जर काही कार्यक्रम असेल, सुवासिनी असेल, एखाद्या महिलेला काही गिफ्ट द्यायचं असेल तर अशा पद्धतीने देऊ शकतात. लाईक करा, शेअर.